नमस्कार, संतोषीज रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आणि दिवाळीआधी तुम्हाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. चला तर अशा प्रकारे पेढ्यासारखे लागणारे एकदम सुंदर असे लाडू रेसिपी मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करू. इथे मी 2 वाट्या रवा घेतलेला आहे, बारीक रवा घ्यायचा आहे आणि 1 वाटी बेसन पीठ घेतलं आहे, अडीच वाटी साखर घेतली आहे, 1 वाटी तूप घ्यायचं. तूप मी इथे गरम करून घेतलेलं आहे आणि पाऊण वाटी दूध लागेल, इलायची पावडर, जायफळ आणि काजू बदाम काप आणि बेदाणे अशा प्रकारे मी साहित्य घेतलेलं आहे. चला तर गॅसवर कढई ठेवली आणि आपल्याला अर्ध तूप यात टाकून घ्यायचं आहे रवा भाजण्यासाठी. बघू शकता अशा प्रकारे मंद गॅसवरच रवा भाजून घ्यायचा. रव्याचा छान कलर बदलेपर्यंत मी मंद गॅसवर रवा भाजून घेतला आहे. अशा पद्धतीने लाडू नक्की करून बघा, खूप सुंदर होतात हे लाडू. रवा भाजल्यानंतर काढून घ्यायचा. आता राहिलेलं तूप मी टाकून घेतलं आहे आणि या तुपामध्ये आपण 1 वाटी बेसन पीठ घेतलं होतं, ते बेसन पीठ टाकलं आहे मी यात. बेसन पीठ पण मंद गॅसवरच भाजायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे बेसन पीठ पण छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं, आपण लाडूला भाजतो त्या प्रकारे. आता यात मी दूध टाकलं आहे पाऊण वाटी. दूध टाकल्यानंतर पण छान दूध हे पूर्ण आटेपर्यंत आपण त्याला हलवायचे. बघू शकता अशा प्रकारे दूध टाकल्यानंतर मिश्रण छान दाणेदार तयार होतं बेसन पिठाचं. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि यात आपण भाजलेला रवा पण मिक्स करून घेतला आहे मी.
आपण बेसन पिठामध्ये खवाही टाकू शकतो. खवा जर टाकला तर 125 ग्रॅम खवा टाकायचा. आता मी इथे एक पाक तयार करण्यासाठी पातेल्यामध्ये एक वाटी आणि थोडंसं वरती पाणी टाकलं आहे आणि आता आपण अडीच वाट्या साखर घेतलेली टाकली मी. आपल्याला पाक थोडा चिकट असा पाक करायचा आहे, 2 तारी. खूप सुरेख लाडू होतात हे, तोंडावरची चव जात नाही लाडूच्या. तुम्ही एकदा करून बघाल तर असेच प्रकारे लाडू बनवताल. बघू शकता आपला पाक तयार होत आहे. अजून थोडासा होऊ द्यायचं. बघू शकता झालेला आहे पाक. हाताला चिकट लागेल इथपर्यंत आपण पाक करून घ्यायचा आहे असा. बघू शकता अशा प्रकारे थोडासा तार तुटतोय त्याचा, 2 तार तुटतायत. बघू, मी आता गॅस बंद केलेला आहे. आणि हा पाक आपण या मिश्रणामध्ये आपण कालवलेल्या टाकून घ्यायचा आहे. हे मिश्रण आळायला थोडासा वेळ लागतो. मी थोडासा अर्धी वाटी पाक ठेवला होता. आपल्याला जास्त वाटल्यास आपण पाक तसाही ठेवू शकतो बाजूला. बघू शकता तेवढाही लागतोय त्याला. आता मी इथे विलायची पावडर आणि जायफळ पावडर टाकलं आहे, काजू बदामचे काप टाकले. हे मिश्रण आता जरी पातळ वाटत असलं आपल्याला, पण मुरल्यानंतर छान कोरडं होतं आणि खूप सुंदर लाडू होतात याचे. अशा प्रकारे बघू शकता. आपल्याला जर गडबड असेल तर आपण ताटातही काढू शकतो. मी इथे ताटात काढून ठेवलं होतं थंड होण्यासाठी. फॅन खाली वगैरे ठेवण्याची काही गरज नसते. बघू शकता किती सुंदर झालेलं आहे आपलं लाडूचे मिश्रण. आपल्याला साखर आपण कमी लागत असेल तर थोडीशी कमी टाकू शकतो, 2 वाट्याही टाकू शकता तुम्ही साखर.
बघा छान लाडू वळले जात आहेत. आपलं मिश्रण छान झालेलं आहे कोरडं. तोंडात टाकताच विरघळतात हे लाडू, एकदम पेढ्यासारखे लागतात. अशा प्रकारे लाडू नक्की करून बघा तुम्ही. बघा किती सुंदर लाडू वळले जात आहेत. या दिवाळीला अशा प्रकारे लाडू नक्की बनवा. मी जे साहित्य दिलेलं आहे ते पण एकदम बरोबर आहे. माझे एवढ्या साहित्यामध्ये इतके लाडू झालेले आहेत, बघू शकता. खायला खूपच छान लागतात हे लाडू. तर या दिवाळीला अशाच पद्धतीने लाडू बनवा. बघू शकता किती मऊ झालेले आहेत आणि अजून मुरल्यानंतर दुसऱ्या दिवशी तर खूपच सुंदर लागतात हे लाडू, खूप छान लागतात लाडू हे. अशा पद्धतीने लाडू नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बघू शकता किती सुंदर लाडू झालेले आहेत. एकदम कोणी म्हणेल पेढा टाकला आहे त्याच्यामध्ये, अशा प्रकारे लागतात. धन्यवाद.